वांग्याची भाजी. तर ही वांगे पाहू शकता, अशी काट्याचे वांगे येतं, वीस रुपये पावशेर होते, तीस रुपयाचे अर्धा किलो. तर ही कट करून घेऊन यामध्ये मीठ टाकलेलं आहे, शेंदा नमक, आणि पाण्यामध्ये ठेवलेत. आणि इथं वांग्यामध्ये भरून घेण्यासाठी मसाला केलेला आहे. तर ह्या मसाल्यामध्ये एक कांदा भाजून दोन तीन लवंगा, मिऱ्या, तमालपत्र, दालचिनीचा तुकडा एक आणि गरम मसाला टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेला आहे, घरचा मसाला टाकलेला आहे थोडासा, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद, लसूण, अद्रक आणि खोबरं बारीक करून घेतलेलं, खोबरं पण भाजून घेतलं होतं ते बारीक करून हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे वांग्यामध्ये भरून वांगे तेलामध्ये टाकायचे आहेत. कढीपत्ता कढीपत्ता तर हे आता मिश्रण एका इकडं एका साईडला करून घेते आणि हे वांग्यात भरून घेते. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट सगळ्यात मेन गोष्ट तर सांगायचीच राहिली. <laughs> तर शेंगदाण्याशिवाय कोणत्याच भाज्या नाहीत आम्ही करत, जास्त करून शेंगदाण्याच्याच भाज्या असतात, म्हणजे कोणत्याही भाजीला शेंगदाण्याचा वापर आहे. आणि हा मसाला असा आता यामध्ये भरून घेत आहे वांग्यामध्ये, बारीक केलेला आहे. तर भा हे जे सारण केलेलं आहे वांग्यामध्ये भरण्यासाठी, तर तुम्ही यामध्ये कच्चा कांदा पण कट करून टाकू शकता, भा भाजायचा नसेल तर, पण मी भाजून घेतलेला आहे. बा खोबरं, कांदा हे भाजून घेतलेलं होतं, लवंगा, मिऱ्या हे कांदा हे भाजून घेतले म्हणून काळं काळं दिसत आहे. खोबरं हे भाजून घेतलेलं आहे यामध्ये. खूप जास्त म जिरे मोहरी खाऊशी नाही वाटत, असं थोडी थोडीच टाकणार आहे मोहरी आणि जिरे. तेलामध्ये टाकलेले आहे. मोहरी छान तडतडली का जिरे टाकून घेत आहे. आणि आता हे वांगे टाकून घेते, कढीपत्ता आणि वांगे टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये मसाला ही काहीच टाकायचं नाही. आणि भरपूर सारी कोथिंबीर पण चिरून टाकलेली होती, जे वांग्यामध्ये आपण सारण भरतो त्यामध्ये जे उरलेलं आहे ना हे सारण ते टाकून घेत आहे. मीठ पण टाकलेलं आहे. छान परतून घ्यायचे तेलामध्येच आणि मग गरम पाणी टाकायचं वांग्याला, थंड पाणी टाकायचं नाही. रेल्वे आलेले आहे. आणि थोडासा हिंग टाकून घेते, हिंग टाकायचं राहिलेलं होतं माझ्याकडून, तर थोडा हिंग टाकलेला आहे तेलामध्ये. आणि पुन्हा तेलामध्ये तर जळून जातो हिंग.
तर रेल्वे चाललेले आहे, संध्याकाळच्या साडेआठ वाजलेले आहेत. आज स्वयंपाकाला उशीर झाला आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने ही वांग्याची भाजी बनवलेली आहे. बनवायचीच असेल तर काही टाकलं तरी साहित्य कमीच पडतं, पण एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने बनवलेले आहे आणि खायला खूप छान आणि रुचकर अशी भाजी होती ही. आता यामध्ये एक <coughs> गरम पाणी करून घेतलेलं आहे, गरम पाणी टाकून घेते आणि पटकन शिजतेत. गरम पाणी टाकलं ना पटकन शिजतेत वांगे आणि भाजीला खूप छान चव येते. आता कमी गॅस करून होऊन द्यायची आहे वांग्याची भाजी. चवीनुसार मीठ पण टाकून घेतलेलं आहे.